भावना ना, डॉक्टर भावना. आपण आज डॉक्टर भावना भुतडा मॅम यांच्याशी जुळलेलो आहोत. तर बघूया यांच्या इलेक्शनबद्दल. आता निवडणूक आहे नगर परिषदची आणि यांनी उमेदवारीचा अर्ज सुद्धा भरलेला आहे, तर यांचं काय मत आहे ते जाणूया. आणि मला हे असं विचारायचं होतं तुम्हाला की आता दर्यापूरमध्ये भारसाकडे वर्स भारसाकडे चालू आहे, यावर तुमचं काय मत आहे? कारण आम्ही लोकांशी परस्पर चर्चा केली तर दिसून येत आहे की जसं congress आणि bjpचा जास्त डंका वाजलेला आहे दर्यापूरमध्ये, यावर तुमचं काय मत आहे?
ही गोष्ट मला एकट्या व्यक्तीला विचारण्यापेक्षा यापेक्षा चांगलं उत्तर तुम्हाला जनता देईल. येणाऱ्या निवडणुका जेव्हा होईल 2 तारीख 2 डिसेंबरला, तेव्हा जे तो प्रश्न तुम्ही मला विचारलाय की भारसाकडे वर्सेस भारसाकडे, कारण मी आज या विषयावर बोलणे मला असं उचित वाटत नाही. या विषयावर काय बोलायचं काय नाही हा निकालच दाखवेल.
आणि जसं बऱ्याच दिवसापासून आम्ही दर्यापूरमध्ये फिरत आहे आणि इथले जे स्थानिक लोक आहे यांच्याशी चर्चा सुद्धा करत आहे. त्यांचं असं मत आहे, जसं टाटानगर झालं, आम्ही टाटानगरला परस्पर त्यांच्याशी जाऊन चर्चा केली तर त्यांचं खूप असं अंगणवाडी नाही आहे, अंगणवाडी हा खूप मेन मुद्दा आहे, त्यांच्या अंगणवाडीला जायला रस्ता नाही आहे.
बरोबर.
तर यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही कधी विचार केला की अंगणवाडी नाही आहे आपल्या दर्यापूरमध्ये, टाटानगरमधले जे छोटे छोटे लहान लहान मुलं आहेत त्यांना त्यांच्यासाठी सोयी नाही आहे, तर यावर काय आहे तुमचं मत?
आता हा जो उमेदवार तुम्ही माझ्याशी जे बोलून राहिले, अंगणवाडी माझ्यासाठी खूप छोटा कन्सेप्ट आहे, कारण माझ्यासाठी जरी छोटा असला बोलण्यासाठी पण ह्या समाजासाठी खूप मोठा आहे. Because मला असं वाटतं की childrens are the pillar of the nation आणि आपले पिल्लर मजबूत नाहीये. जो मुद्दा तुम्ही उचलला की मुलांना जायला रस्ता नाहीये, अरे चिमुकल्या पावलांनी जातात, मोठ्या मोठ्याचा पाय घसरतो, चिखल असतो, त्या गोष्टीवर आजपर्यंत तोडगा काढला गेला नाहीये. ही शोकांतिका आहे. तुम्ही बोलले तरी तुमच्या याला मी एलॅबोरेट करेल. एक शिक्षित उमेदवार म्हणून मी इथे उभी आहे, तुमच्या समोर बसलेली आहे. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक गोष्टीवर विचार करा. क्रीडा क्षेत्र आहे, शैक्षणिक क्षेत्र आहे, बांधकाम विभाग आहे, भरपूर गोष्टीमध्ये दर्यापूर डिप्राइड आहे आज. फक्त रस्ते नाल्या बांधून काही पर्टिक्युलर एरियामध्ये चालणार नाही, तो विकास या कोपऱ्याच्या शेवटपर्यंत गेला पाहिजे. मी दर्यापूरकरांना एक विचारते की प्रत्येकाला असं वाटते की मी दर्यापुरामध्ये यावं, माझे घर व्हावं. तो व्यक्ती पहिल्यांदा विचारते की प्लॉट कुठे आहे. तो असा एरिया निवडतो की जिथे रस्ते असेल. रस्ते आहेत की नाही? आज साईनगर सारखा एरिया, जुनी वस्ती असूनही त्या ठिकाणी रस्ते नाही. म्हणजे येणारा पाहुणा घरी येण्याआधी त्याचे पांढरे कपडे जोपर्यंत चिखलाने ओले करणार नाही तोपर्यंत तो घरात येत नाही. ही अवस्था आज दर्यापूरची आहे. आजही मी म्हणते लोकांना जागृत व्हा, तुमचं एक एक मत या दर्यापूरच्या विकासाकडे राहील. आणि मी या तुमच्या न्यूज चॅनल समोर आज तर मी जेव्हा फॉर्म भरला आजही म्हणते उद्याही म्हणते, आश्वासन देणार नाही. दर्यापूरकर ऐकून घ्या, हातात मशाल घेतलेली आश्वासन देणार नाही. आमचे सत्तेचे आमदार आमच्या सोबत आहेत, त्यामुळे आम्ही विकास 100% करू. आम्ही एका वर्षामध्ये एक जरी विकास केला तर या इतिहासामधला तो इतिहासाच्या पानावर त्याचीही नोंद होईल. एकदा सामान्य व्यक्तीच्या हातामध्ये तुम्ही सत्ता तर देऊन पहा, सामान्य सामान्यांसाठीच लढेल. मी हे म्हणेल, जर जनतेने मला एक चान्स जरी दिला, माझ्या घराचे दारं 24 तास त्यांच्यासाठी उघडे राहतील. तो कोण्याही जाती धर्मातला असो, कोणीही असो. म्हणून विकासासाठी भरपूर काय, म्हणून तुम्ही प्रश्न विचारा, पुढे मी पण तुम्हाला आन्सर देते. विचारा.
सध्या तर दर्यापूरमध्ये असं चालू आहे की लोक व्यक्तींना न बघून पक्षाकडे वळत आहे. जसं bjp bjp तर फक्त bjpच, आम्हाला bjp हवी. लोकांची यावर थोडी तडमड चालू आहे की आम्हाला congressच हवी. तर लोक सामान्य व्यक्तीला न बघता फक्त पक्ष बघत आहे. तर तुम्हाला काय वाटते?
मी तुमच्यासमोर बसलेले आहे, माझ्या मनात काय वादळ चालू आहे हे तुम्ही नाही ओळखू शकत. हे तुम्ही केलेली एक दंतकथा आहे. आज जनता पक्ष नाही बघणार, ही जनता 8 वर्षापासून तहानलेली आहे विकासासाठी. आता जेव्हा ही जनता बघेल ना, तो फक्त माणूस बघेल की आमचा विकास जो करेल तो आमचा नेता. आणि मी स्वतःला नेता कधीच म्हणणार नाही, आजही नाही, उद्या नाही, केव्हाच नाही. मी फक्त लोकांनी निवडलेला एक साधारणसा त्यांच्यासाठी असलेला काम करणारा व्यक्ती असणार आहे. कारण ज्या दिवशी आपण नेता म्हणतो तेव्हा तो नेता ह्या सामान्य लोकांच्या भावना दुखावतो, त्यांना समजून घेत नाही. म्हणून हे जी कल्पना आहे की लोक पक्ष पाहतात, या राजकारणाची यावेळी लोक पक्ष नाही बघणार आहे, लोक फक्त माणूसच बघणार आहे.